म्हटलं तर तुम्ही प्रतिगामी, तुम्ही बुरसटलेले, आम्ही पुरोगामी. पुरोगामीत्वाच्या नावाखाली ही हा जो नंगा नाच सुरू आहे ते बंद करा केला कोण? छत्रपती शिवाजी महाराजांनी बंद केला. ते नंतर काही वर्षांनी सुरू झाला, ते का सुरू झाला ती गोष्ट वेगळी, तो सगळा वेगळा इतिहास आहे मस्तानी वगैरेचा. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे सगळे प्रकार नव्हते. त्यांनी सांगितलं की नाही, नाच गाणे चालणार नाही माझ्या राज्यामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी ती शिस्त घालून दिली होती. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा असा फोटो कधीच बघितला नसेल. नमस्कार करत असताना नाही बघितला. कसा बघितला असेल? मानाचा मुजरा असताना नाही बघितला. कसा बघितला असेल? मानाचा मुजरा. मुजरा हा उर्दू शब्द आहे, सलाम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यतिरिक्त जे हिंदू राजे होते या देशामध्ये, त्यांचा पोशाख कसा होता तुम्ही बघा. फक्त ते धोतर घातलेलं असायचं, वरचं सगळं उघडं असायचं, एक फक्त वस्त्र घेतलेलं असायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी चांगला पायंडा घातला, पूर्ण कपडे घातले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वी जे राजे महाराजे सोन्याचे आणि हिऱ्याचे मुकुट नेसायचे, माझ्या राजानेही सोन्याचा आणि हिऱ्याचा मुकुट घातला असता, परंतु माझ्या राजाचं साधं जीवन बघा, एका कपड्याचं पागोटं घातलं माझ्या राजानं. कारण काय, एक गरीब जनता असताना मी सोन्याचा आणि चांदीचा आणि हिन्या हिऱ्या मोत्यांचा मुकुट घालू कसा? हे छत्रपती शिवाजी महाराजांचं साधं जीवन, हे लक्षात घेण्याच्या गोष्टी आहेत मित्र हो. अनेक गोष्टी आहेत ते करता येतील, परंतु आता सगळं झालं, शिवजयंती साजरी झाली, करायचं काय? घरी जाऊन झोपून जायचं, फक्त फोटो घालायचे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर लाईक करायचे, बस झालं? नाही. इथून उठून जात असताना काहीतरी संकल्प सोडून जा मित्र, संकल्प सोडून जा की छत्रपती शिवाजी महाराजांनी नाच गाण्यावर बंदी घातली होती, मी आजपासून नाच गाण्याचे व्हिडिओ बघणार नाही, मी आज पोर्न व्हिडिओ बघणार नाही आजपासून. छत्रपती शिवाजी महाराजांनी कुराण वाचलं होतं, हो, न वाचता त्यांनी दाखले दिले का आपल्यासारखं? <laughs> आपण न वाचता त्याचा सांगी वांगीवरून देऊन टाकतो फेसबुकवर, सांगी वांगीवरून. काही लोक इस्लामचा अभ्यास लोकमतवरून करतात, काही इस्लामचा अभ्यास आजतकवरून करतात, बीबीसी वरून करतात. इस्लामचा अभ्यास छत्रपती शिवाजी महाराजांनी कुराणातून केला होता, म्हणून छत्रपती शिवरायांनी कुराण वाचलं होतं. मीही आजपासून कुराण वाचणार. आणि हो, मुसलमानांनी देखील संकल्प केला पाहिजे की आपल्या हिंदू बांधवांना कुराण दिलं पाहिजे. आणि त्या उर्दू शाळेमध्येच नाही तर मदरशामध्ये देखील असरी उलूम शिकवला जातो. मौलाना माझ्या समोर बसलेला आहे, तुम्ही विचारू शकता. असरी उलूम म्हणजे इस्लाम व्यतिरिक्त जे ज्ञान आहे ते शिकवलं जातं. त्या असरी उलूममध्ये शिवचरित्र शिकवलं जावं. मदरशाच्या अभ्यासक्रमामध्ये शिवचरित्र उर्दू भाषेत असायला पाहिजे. मदरशामध्ये देखील शिवाजी शिकवला गेला पाहिजे.
मुसलमानांना माहीत व्हायला पाहिजे की प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याविषयी काय विचार होते शिवरायांचे. मुसलमानांना आणि मौलवी लोकांना माहीत पाहिजे की कुराणाविषयी प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे काय विचार होते, हे समजून घेतलं पाहिजे एकमेकांचं. म्हणून मला असं वाटतंय की या गोष्टी आपण करायला पाहिजे. मी मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा देखील हे या गोष्टी सांगितल्या होत्या की करायचं काय. एक घरात अलमारी ठेवा, अलमारीला पारदर्शक असा काच लावा. कारण काय, अलमारीतल्या आतल्या पुस्तकं दिसले पाहिजे. ते पुस्तक आपल्याकडे असं बोलावतं, ए मला वाच. किती लोकांनी केलं मला माहित नाही. वाचन सुरू केलं, हात वर करा. वाचन, पुस्तकाचे वाचन किती लोक करतात, हात वर करा ना. वाचन झालं पाहिजे, शिवचरित्र वाचलं पाहिजे. व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर राहा, मी देखील राहतो, परंतु जे वाचलं ते टाकत राहा. फालतूचे जोक, फालतूचे व्हिडिओ शेअर करण्यापेक्षा, आक्षेपार्ह असं काही पोस्ट करण्यापेक्षा काही चांगलं माहितीपूर्ण असं काही करा. आणि अजून फक्त वाचन करू नका, संश-, संशोधन करा. दर्या सारंगची कबर कुठं आहे शोधून काढा, याच कोनगावच्या आजूबाजूला असेल. शिवरायांच्या आरमारातलं जे मुस्लिम सैनिक होते त्यांच्या कबरी देखील आजूबाजूला असतील, शोधून काढा. पीएच डी करा त्याच्यावर. संशोधनाचं काही कार करता आलं तर करा. शिवाजी महाराजांना विष देऊन मारण्यात आलं असं सांगितलं जातं, त्याच्यावर एक कमिशन नेमलं पाहिजे, त्याच्यावर रिसर्च करा, कोण विष दिलं, कोणते ते लोक होते, हे सगळं इतिहास समोर आणा. मित्र हो, मी या सगळ्या गोष्टी सांगणं आवश्यक आहेत. बाकी माहिती की शिवरायांचा जन्म सोळाशे तीस मध्ये झाला, त्यांचं निर्माण सोळाशे ऐंशी मध्ये झालं, त्यांनी पहिले तोरणा किल्ला जिंकला, त्यांनी पुरंदरचा तह केला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहेत, चौथ्या वर्गातल्या गोष्टी माहीत आहेत, परंतु ज्यांचा फार जास्त उल्लेख होत नाही त्या गोष्टी तुमच्या समोर ठेवण्याची मी इथं प्रयत्न केलेला आहे. संशोधनासाठी फार वाव आहे. तुम्हाला माहीत आहे एकोणीसशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवरायांचा जेव्हा निर्वाण झाला, मृत्यू झाला, तेव्हा Aurangzeb आला ही खबर जेव्हा माहीत झाली तेव्हा Aurangzeb आनं काय केलं, काय केलं? आनंद व्यक्त केला का नाही? नमाज पढत होता तो, त्यानं हात पसरले आणि अल्लाला दुवा केली. काय दुवा केली? शिवरायांविषयी दुवा करतोय Aurangzeb, हे अल्लाह, माझं साचलेलं पुण्य तुझ्या दरबारी आहे, ते खर्ची करून माझ्या प्रार्थनेचा स्वीकार कर. आमच्या हिंदुस्थानातील महान मानवतावादी व सर्व धर्म जातीतील स्त्रियांचा रक्षण करता छत्रपती शिवाजीचा मृत्यू झाला आहे, कृपया त्याच्या आगमनासाठी तुझ्या Jannah ची दारे उघडी कर. Aurangzeb प्रार्थना करतोय अल्लाला शिवरा शिवाजी महाराजांविषयी. आणि हा संदर्भ आहे अहकामे आलमगिरी आणि इथे ओशाळला मृत्यू या नाटकामध्ये कानेटकरांनी हा जो प्रसंग आहे तोही त्या नाटकामध्ये आहे. ते देखील वसंत कानेटकरांचं इथे ओशाळला मृत्यू या नाटकामध्ये देखील हा प्रसंग आहे. म्हणून Aurangzeb आणि शिवाजीचं नंतर संबंध काय होते याच्यावर संशोधन झालं पाहिजे, याच्यावर संशोधन झालं पाहिजे.
शंभूराजे यांचा यांची हत्या केली Aurangzeb नं, खरं आहे, परंतु धर्मांतर कर नाही तर तुला मारून टाकतो अशा प्रकारचं कोणतंही वाक्य सापडत नाहीये. आहे का फुतुहात आलमगीरमध्ये याचा उल्लेख सापडतो. फक्त दोन डिमांड केले होते Aurangzeb नं की तुझे किल्ले सगळे मला देऊन टाक, आणि दुसरं काय की आमचे फितूर कोण आहेत, आमचे आमच्यामध्ये कोणते लोक आहेत की जे तुझ्या संपर्कात आहेत, या दोन गोष्टी सांग. या दोनच गोष्टी फक्त मिळतात. इस्लाम स्वीकार नाही तर तुला मारून टाकतो ही गोष्ट नंतर घुसडवण्यात आलेली आहे. फुतुहात आलमगिरीमध्ये असा कोणताच उल्लेख सापडत नाही. याच्यावर संशोधन झालं पाहिजे. शंभूराजे यांनी बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिला, त्याच्यामधला उल्लेख सांगितला जातो की शिवरायांसाठी शंभूराजेंनी शब्द वापरला निर्धारित म्लेंछ क्षय निदान, म्हणजे म्लेंछ लोकांना मारणारा राजा. आता इथं म्लेंछ म्हणजे मुसलमान आहे असं काही लोक म्हणतात. असं मग गरुड पुराणात म्लेंछ हा शब्द आला कसा? गरुड पुराण वाचत असाल ना, अल्लाह ना करो कोणी जर मेलं तर त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गरुड पुराण वाचतेत ना, त्या पुराणामध्ये काय वाचतात? लोकायतम कुतर्क, काय ते लोकायतम, तो श्लोक आहे की त्याचा अर्थ आहे की ज्यांनी म्लेंछ क्षयाची दीक्षा घेतली अशा लोकायत म्हणजे कुतर्क करणारे म्लेंछ यांची प्राकृत भाषा ब्राह्मणांनी ऐकणे योग्य नाही. लोकायतम कुतर्कच प्राकृतम म्लेंछ भाषितम. आता मला सांगा, गरुड पुराणाच्या वेळेस महाराष्ट्रात कुठं होते मुसलमान? बरं असले असं जरी मान्य केलं तर त्यांची प्राकृत भाषा होती, मुसलमानाची प्राकृत भाषा होती. म्हणून म्लेंछ हा शब्द मुसलमानाकरिता नाही तर काही विदेशी लोकांकरिता आहे. ते विदेशी कोणते लोक आहेत हे मी आता सांगत नाही, मी कोणत्याही वादाला इथं तोंड मला फोडायचं नाही आहे. म्हणून अशा प्रकारचं काही संशोधन यायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांवर आणखीन बराचसा वाव आहे. पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक घटनेमध्ये कलम दिलाय, कलम पंचवीस, the religion to practice and to propagate, म्हणजे धर्माचा आचरण आणि प्रचार करण्याचा स्वातंत्र्य. याच कलमामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच कलमामुळे आज आम्ही मुसलमान अजान देऊ शकतो, नमाज पढू शकतो. परंतु तुम्हाला माहीत आहे की हा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यापूर्वी कोण केला होता? छत्रपती शिवाजी महाराजांनी हा धर्म स्वातंत्र्याचा कायदा केला होता. आणि काय लिहिलं होतं? श्री दोन नोव्हेंबर सोळाशे एकोणसत्तर मध्ये रघुनाथ पंडितराव लिहितो, श्रीमंत महाराज राजे यांनी ज्याचा जो धर्म त्याचा त्यांनी करावा, यात कुणी बखेडा करू नये असे फरमाविले.
ज्याचा त्याचा धर्म त्याने करावा, त्याच्यामध्ये कोणी बखेडा करू नये, हस्तक्षेप करू नये. Personal law, Muslim personal law, Hindu personal law, बौद्ध पर्सनल लॉ कोणी निर्माण केला असेल या देशामध्ये, सर्वात आधी छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केला आहे. आज मुस्लिम पर्सनल लॉला बरखास्त करण्याच्या गोष्टी सुरू होत आहेत. माझ्या राजानं सर्वात पहिले मुसलमानाला पर्सनल लॉ दिला की तुमच्या धर्मामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही, ज्याचा धर्म त्याचा त्याने करावा, त्यात कोणी बखेडा करू नये. त्याच माझ्या राजाच्या कायद्यामुळे आज आम्ही ओरडून अजान देऊ शकतो. त्याच राजाच्या धर्म स्वातंत्र्यामुळे आज आम्ही दाढी ठेवू शकतो. त्याच राजाच्या धर्म स्वातंत्र्यामुळे मुस्लिम महिला बुरखा नेसून जे आहे ते अब्रूचं आपलं रक्षण करू शक करू शकतात. त्याच माझ्या शिवरायांच्या त्या धर्म स्वातंत्र्याच्या कायद्यामुळे. आणि नंतर याला घटनेचं स्वरूप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे. आणि हो, जर कोणी अल्लाह ना करो अल्लाह ना करो, जर शिवरायांच्या नावावर कोणी जर दंगल करण्याचा प्रयत्न करत असेल, कोणी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्याला हिंसेने तोंड देऊ नका, हातात दगड घेऊ नका. अफजल खानाशी आमचा काही संबंध नसताना काही लोक पोस्टर लावतात अफजल खानाच्या वधाचे, लावा, आम्हाला काही काही फरक पडत नाही. आम्हाला कोणी अफजल खान जयंती काही कोणी साजरी करत नाही. दिग्रस यवतमाळ जिल्ह्याचा, मी विदर्भातला मूळचा, यवतमाळ जिल्ह्याचा दिग्रसमध्ये एक पोस्टर लावला अफजल खानाचा वध करत असताना आणि खाली लिहिलं दहशतवाद असा संपवावा लागतो. काही मुसलमान चिडले, अरे आपण ऐसा करेंगे आपण वैसा करेंगे. नाही, माझा मित्र होता पत्रकार जुबेर हबीब खान, त्यानं काय केलं, त्यानं सांगितलं थांबा काय करू नका. अफजल खानाचा जो वकील होता, कोण होता? कृष्णा भास्कर कुलकर्णी. तो प्रसंग पूर्ण पोस्टरवर लावला जात नाही, फक्त अफजल खान दाखवला जातो. अफजल खानाला मारल्यावर तो वकील कृष्णाजी कुलकर्णी हा शिवरायावर हल्ला करतो. आयुष्यात एकच जखम झालेली आहे शिव शिवाजी महाराजांना आणि ती कृष्णाजी कुलकर्ण्यानं केलेली आहे. महाराज म्हणतात की तू ब्राह्मण आहे, मी तुला मारणार नाही, ब्रह्महत्या करून करत नाही. तो ऐकत नाही, तो पुन्हा वार करतो. महाराज म्हणतात की ब्राह्मण म्हणून का मुलाहिजा, म्हणून त्या कुलकर्ण्याचा जे आहे ते त्याला कापून टाकतात. त्या जुबेर हबीब खाननं त्या दिग्रसमध्ये एक पोस्टर लावला समोर की कृष्णाजी कुलकर्ण्याचा फोटो आणि त्याची शेंडी धरून महाराजाचं तलवारीने जातं मुंडकं कापत आहेत आणि खाली लिहिलं दहशतवाद असा संपवावा लागतो. पोलिसांनी ते दो दोन्ही पोस्टर काढून नेले, काढून नेले की जाऊ द्या, भानगडी नको. विचारांचा लढा विचारानं द्यायचा असतो मित्र हो. हे दगडाचे आणि बंदुकीचं युग नाही आहे, हे विचारांचं युग आहे. तुम्ही संशोधन करा, तुम्ही लेख लिहा, तुम्ही आपले विचार मांडा. विचारांचा लढा विचारानं लढा. टाळकी फोडण्याचे हे दिवस नाही मित्र हो. राजकारणी लोक काही तरुणांचा उपयोग करून घेतात, नंतर जे त्यांचं करिअर जे बर्बाद होतं, मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे माझ्या वर्गातल्या मित्रांचं, नोकऱ्या लागत नाही, त्यांच्यावर केसेस चढलेला आहे मित्र.
आणि टाळकी फोडली एकमेकांची. आणि ते राजकारण आज ते राजकारणी लोक ज्यांनी आमच्या युवकांना भडकावलं, ज्यांनी आमच्या युवकांच्या माती भडकवली, ते आज पदासाठी आणि राजकारणाच्या नावावर कुत्र्या मांजरासारखे भांडत आहेत, कुत्र्या मांजरासारखे भांडत आहेत. नुकसान झालं ते सर्वसामान्य बहुजन युवकांचं, नुकसान झालं गरिबाच्या युवकांचं. म्हणून हे विचार करण्याची गरज आहे मित्र. कोणी भडकवत असेल तर आपण भडकायचं नाही. फेसबुकवर कोणी टाकलं असेल, पोलीस ठाण्यात जा, त्यांना सांगा सायबर क्राईम आहे, सायबर सेल आहे, ऑनलाईन तुम्ही कंप्लेंट करू शकता, ऑनलाईन कंप्लेंट करू शकता. अनेक आक्षेपार्ह जे मटेरियल आहे ते मी स्वतः पोलीस ठाण्यामध्ये ऑनलाईन कंप्लेंट करून अनेक पोस्ट मी काढलेले आहेत. बोभाटा करायची गरज नाही, बोभाटा करायची गरज नाही मित्रो. काही आक्षेपार्ह कोणी बोललं असेल, काही बोभाटा करायची गरज नाही, त्याची कंप्लेंट करा, कायदा आहे या देशामध्ये मित्र. म्हणून अशा प्रकारचं जर वातावरण तयार झालं मित्र हो, तर मग ती व्यवस्था कायम व्हायला वेळ लागणार नाही. की जी छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटलं त्या Aurangzeb आला की एक महिला, एक सुंदर महिला सोन्याचे दागिने नेसून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकावी, ती व्यवस्था आज आपण सर्व मिळून पुन्हा कायम करण्याची गरज आहे. आणि एकच आव्हान शेवटी जाता जाता, माझ्या शिवानं वाचलंय कुराण, मावळ्या तूही वाचशील का रे? माझ्या शिवानं वाचलंय कुराण, मावळ्या तूही वाचशील का रे? शिवानं गायले स्तवन अल्लाचे, मावळ्या तूही गाणार का रे? माझ्या शिवानं बांधली मशीद, मावळ्या तूही तिथं जाणार का रे? तूही तिथं जाणार का रे? म्हणून अशा प्रकारे आपण आपले विचार आपले विचारांचे आदान प्रदान करण्याची गरज आहे. तुमच्याकडं काही उर्दू भाषेत गीता असेल ते आम्हाला द्या, तुमच्या भाषे तुम तुमच्याकडे शिवचरित्र जर उर्दू भाषेत असेल ते आम्हाला द्या, नसेल तर प्रसिद्ध करा, भाषांतर करा. आमच्याकडे लोक आहेत भाषांतर करणारे. शिवचरित्र आम्ही मुसलमानांनी वाचलं पाहिजे, तुम्ही देखील कुराण वाचलं पाहिजे. या कार्यक्रमापासून फक्त बोलायचं नाही तर करून दाखवायचे, याची सुरुवात आपण करूया. आणि याची सुरुवात मी स्वतः आतापासून करतोय. सावंत साहेब आलेले आहेत, अच्छा, त्यांच्या जागी अजून पोलीस अधिकारी कोण आहेत? तुम्ही या, तुमच्यापैकी कोणीतरी या. हे कुराण मी गिफ्ट देऊ शकतो, देऊ इच्छितो. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्याला आसमानी किताब म्हटलेला आहे तो किताब मी आपल्याला देऊ इच्छितो. फोटो ले. मित्र हो, यानंतर जेव्हा केव्हा कार्यक्रम होईल आणि मी समजा आलो तर शिवचरित्र कोण वाचलं आणि कुराण कोण वाचलं हे जर विचारलं तर तुम्ही सगळ्यांचे हात जर वर दिसले तरच मी या कार्यक्रमाला येणार आहोत. धन्यवाद.